शिवसेनेच्या वतीने महिलांसाठी श्रावण मास योजनेचे आयोजन. शिवसेना पक्षाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला शहरातील महिलांसाठी सांगोला अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावण मास यात्रा बुधवार 28 ऑगस्ट रोजी सकाळी 7:30 वाजता आयोजित करण्यात आली आहे. श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी 26 ऑगस्ट सकाळी 10 ते मंगळवार 27 ऑगस्ट सायंकाळी 5पर्यंत नाव नोंदणी करावी, असे आवाहन सांगोला शहर शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी केले आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाच्या वतीने श्रावण महिन्यात श्रावण मास यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सांगोला अयोध्या ते सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावण मास यात्रा बुधवार 28 ऑगस्ट रोजी सकाळी 7:30 वाजता आयोजित करण्यात आली आहे. या श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी 15 ते 60 वयोगटातील मुली व महिलांनी नाव नोंदणी करून घ्यावी. सोमेश्वर करंजे येथे दुपारी जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. 0-5 वर्षाखालील लहान मुलांना स्वतःजवळ घेऊन बसण्याची सोय करण्यात आली आहे. येताना सोबत छत्री किंवा रेनकोट घेऊन यावे. श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी 26 ऑगस्ट सकाळी 10 ते मंगळवार 27 ऑगस्ट सायंकाळी 5पर्यंत नाव नोंदणी करावी, असे आवाहन सांगोला शहर शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी केले आहे.